हाय, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अंकर हाय, जय महाराष्ट्र मन, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाय.
बरं चला जाऊ द्या, मजाक मस्करी सोडा. आज आपण आहे ना असं वेगळाच व्हिडिओ बनवू बरं का, परातीमधले पाण्यावर तरंगणारे दिवे.
हा,
आणि व्हिडिओला लाईक करत जा सगळ्यांनी, जेवढ्यांनी बघितलं तेवढ्यांनी तरी लाईक करत जा प्लीज. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. तसं तर कशाचाच काही फरक नाही पडत आहे, पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून माझ्या बुद्धीला जेवढं पटेल ना तेवढं तुमच्यासाठी नवीन नवीन कला असलेले व्हिडिओ मी घेऊन येते. बरं चला, आता आहे ना परात भर पाणी घेतलं बरं का, आणि कलर नाही तर हळद घेतली बरं का आपण. आणि असे शोसाठी सजवण्यासाठी हे फुलं येतं, हे फुलं
ते मी लावलेले होते ते.
आणि हे थर्माकॉलचे बॉल आहेत बरं का. आणि ह्या वाती वळून घ्यायच्या, मी तीन घेतल्या तर अजून घेते वळून. आणि हे आपली पाण्याची बिसलरी बॉटल असते का, त्याच्या मी आधीच बरं का मला एका हाताने करता येणार नाही, लय टाइमपास होईल म्हणून असे गोल गोल त्याचे काप कापून घेतलेले आहेत बरं का. चला आता मी तुम्हाला दाखवते. याला आहे ना छिद्र पाडते आधी ना, वाती असे छोटे छोटे करून घेते.
आणि मी पण एक आयडिया देते तुम्हाला, तुमचा मोबाईल लागत लागत नसला नाही असं तवर द्यायचं, मग असं लावून द्यायचं.
<laughs> ते काय फुटका मोबाईल दाखवते का?
काकडी
तवर तुम्हाला मी वाती मळून घेऊस तर आहे ना जानू तुम्हाला गाणं म्हणून दाखवलं. म्हण ग जानू
कोणतं मग तुम्ही ते म्हणून मग
कविता म्हण, नाही तर एखादी लावणी म्हण, काही म्हण. <laughs> किती वाती झाल्या? एक दोन तीन चार आणि ह्या पाच वाती,
म्हणजे दाणे
पाच, एक दोन तीन चार पाच, बरोबर झाले. सहा, सात येत राहते.
सात आहे
आता हे ना हे असं गोल गोल, तर मी पुढे येते थोडंसं. वा
मोबाईल
याला आहे ना असं छिद्र पाडून घ्यायचं बरं का. तर काय माहिती मला एका हाताने जमतंय का नाही जमतंय. बरं चला मी ना याला सगळ्याला आहे ना म्हणजे छिद्र पाडून घेते. आणि बाई ग शिवबाची
तलवार
ते कडक राहते.
एद एद.
बरं चला, याला आहे ना मध्ये असे छिद्र पाडून घेते, तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करते. हे ना प्लॅस्टिकच्या बाटलीचं म्हणजे ते बिसलरीच्या बाटलीचं हे गोल गोल केलेलं होतं ना, तर हे एवढं त्याला छिद्र पाडायला एवढं अवघड जात होतं ना, मग मी ना त्याला जास्त वेळ लागला म्हणून व्हिडिओ स्टॉप केलता. आणि त्याला छिद्र पाडल्यानंतर असे छोटे छोटे वाती करायच्या कापसाच्या.
त्याच्यामधून घालायच्या भच्याच्या
मी तुम्हाला दाखवायसाठी एक वात तशीच ठेवली, बाकीच्या याच्यामध्ये वाती टाकून घेतलेल्या आहे. आणि अशी थोडी वारती वात काढायची बरं का. आणि हे सगळं इतक्या वाती तयार केलेल्या आहे बरं का मी, तर याच्यात तेल टाकावं लागेल. सरक जाना
सजले.
थलकले
काय मम्मी मध्ये झालेले आहे इथं, काय करायचं?
कुठं मुंग्या झाल्या.
ह्या बाई लय भारी दिलं मम्मी.
असं तेल टाकून या वाती पण थोडे थोडे भिजून घ्यायच्या बरं का.
ह्या बाई म्हणजे ह्या बाई
आणि याच्यामध्ये पण तेल टाकायचं. आणि खूप वेळ चालतात बरं का हे दिवे.
मम्मी, I mummy, I mummy, दिवे आणायलाच नाही लागणार आता, हेच दिवे वापरा आपण.
बाई हम्म आणि आपण याच्यामध्ये हे हळद टाकू बरं का. जानू एक चमचा आण ग बाबड्या.
चमचा थांब.
हम्म
माझे
आपल्याला सजावटीसाठी काही जास्त भेटलेलं नाहीये, त्याच्यामुळं जेवढं आहे तेवढ्यामध्येच साजरं करायचं.
मी मम्मीला मी आणलेले, मी लावलेले फुलं दिले,
कोणचे
ते लाल फुलं हे
कुठे गेलते आणायला?
म्हणजे तू आणले घरी पातळ पडली बाय.
आणि तसं तर गुलाबाच्या पाकळ्या लागतात बरं का, पण आपल्याकडे गुलाबाच्या पाकळ्या नव्हत्या.
ही चमची चमचीच्या घेतल्या, म्हणजे चमची फुलाच्या घेतल्या
आणि तुमच्याकडे कलर असतील तर कलर टाकू शकता तुम्ही, आणि चमकी असेल तर चमकी टाकू शकता. परत तुम्हाला सांगते, माझ्याकडं काचेचं भांडं नव्हतं, त्यामुळे मला अशी परात घ्यावी लागली.
असे बॉल.
आणि चला आपले परातीतले दिवे म्हणायचे याला, त्यात काय एवढं.
ह्या बा आणि ह्या बा मम्मीने हे पाच रुपयाला हे म्हणे आणलेले सजावट सजवायला.
आमची जानू लय मधी मधी चबार चबार करते बरं का.
हे मम्मी पाहिलं म्हणते या ह्या बा ह्या बा ह्या बा ह्या बा पळाली पळाली. मम्मी असं ते दिवे आता हे मला तेच समजत नाही.
तू देखते रह जा बाई खाली पिली.
समजलं समजलं, ते पेटवायचे त्याच्यामध्ये
यस.
तसे पाहते माशेवानी.
जानू हात पुसायला एक फडका आण रे बाबू.
बर हा सापडलं. समजतच नाही त्याला सगळं.
सिलसिला ये चाहत का.
धर बोललं. हिथे पडलं मम्मी, पाय हिथं आहे. हवा इथं पडलं मम्मी, मग सापडलं.
हम्म हम्म हम्म.
इथं होत आहे मम्मी, धर ना.
हा राहू दे बट्टू,
आता फडका धर म्हणले तुला.
राहू द्या.
त्याचे पण ते टाकलं होतं ना.
दे इकडे हात पुसायला.
आणि हे मग सोडलं तू.
जाऊ दे, इथे एवढं नाही आहे माझ्याकडे, जेवढं आहे तेवढ्यात समाधानी राहायचं. बाई कळते का तुले?
झाले देवाचा सत्यानाश. काय नव्हती वाट.
अगं बेटू ते ना वाकडं झालं थोडं.
आणि हे पण झालं पाहिजे. मग ते
चला याच्यातलं आपलं एक फसलं बरं काही.
दे दे ते हिला. त्याच्यावर हे हे दे मला मम्मी.
थांब बबड्या.
मला पण ते बनवायचं आहे हे. मला नाही येतं तसे बनवते येतं, बाटलीचे येतात आपल्याला मम्मी.
आणि फुलं आहे ना आपल्याकडे जास्त नसल्यामुळे ते काही एवढं खास दिसा नाही बरं का.
फुलं होते नाही पण नाही ते मम्मीचा हात नव्हता पुरं.
थर्माकॉलचे बॉल टाकू बरं का आपण.
हा सर्व त्यांचे
सजावटीचं जेवढं सामान असतं ना तेवढं भारी वाटलं असतं बरं का, पण सजवायला जास्त काही सामान नसल्यामुळं आपलं सगळा बट्ट्या गोळ झाला.
ते म्हणजे बॉल, ते हिरवे बॉल पण कसे चाळे झाले. काय झालं त्याला?
ते अंधारात छान दिसन बरं का, असं नाही छान दिसणार एवढं.
मम्मी लाईट गेली ना, आपण पेटव जावा हे दिवे.
हम्म ओके ओके.
मम्मी वाट उरलेले काय तर मी घेते. हे काय ते बॉल उरलेले
मी आधी हा प्रयोग केलता ना, इतकं सफल झालता आणि इतका छान झालता. पण चला जानू काढायची पिटी का बाई, आण ग तिकडून.
तिथंच राहील. आता आम्ही हे दिवे पेटवणार आहोत.
दीपावली मनाई सुहानी.
मम्मी आई मम्मी दिवाळीला दिवाळीला नाही आपण हे दिवे पेटवा.
असं दिवे ना हे करायचे आणि मस्तपैकी रात्रीच्या अंधारात ठेवायचं परात आणि कडकडनी जेवत बसायचं. जानू दरवाजा लाव ग बाई, लय वार आहे बाहेर, दरवाजा लाव ना, काडीची पिटी विजती.
आणि अंधार पण नाही आता छान दिसत. अंधार होणार आहे इथं.
अगं वारं लय सुटलंय.
पण अंधारात दिसत ना आता छान. किती भारी.
हम्म.
मम्मी लाईट गेली ना मग आपण पेट्रोल जाऊ असे दिवे.
हम्म.
मम्मी सारे पेटवले का?
ती वात आहे ना माझ्या हाताने चुकून आधी ना पाण्यात गेल्यामुळे तसं झालं बरं का. जानू खिडकी लावता येते बच्चू तुला?
हा लय सोपी मी उडू राहिलं पण अयो माझा हातच नाही हे ना.
लाव बरं.
तो डब्बा घेऊन चल मम्मी म्हणजे जाऊ दे आता डब्बा जायला.
थांब बाळा थांब, पडशील बिडशील धर पडशील.
थांब बस का. हा मम्मी
हम्म, हम्म.
देव भारी का नुसती त्या मेडमध्ये सांगा.
हम्म. चला जाऊ द्या, एक दिवा पेटत नाहीये पण बाकीचे तर पेटलेले आहेत.
कोणता दिवा?
हम्म. बघा पाण्यावर तरंगणारे परातीतले दिवे किती छान वाटू राहिले ना सरजाना.
मम्मी मी पण.